शाहीर साहेब, माना लागेल तुमच्या परिभाषाला, तुमच्या विद्वतेला माना लागेल. मान्यवर शाहीर साहेब, मी मी म्हणल्यानं शाहिरी होत नाही, माझ्या संग शाहिरी करायची आहे तर शांत डोकं ठेवून ज्ञानाची शाहिरी व्हायला पाहिजे, हे माझा विचार म्हणतो मान्यवर शाहीर साहेब. आणि म्हणून दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा माणसानं स्वतःचा विचार करायला हवा आहे. तो कसा की एक बोट जर दुसऱ्याकडे दाखवला तर चार बोट, तीन बोट आणि अंगठा हा म्हणते महामूर्खा, स्वतःचा विचार कर. माणसाचा स्वतःचा दृष्टिकोन जगाकडे बघण्याचा जर वाईट असला सारं जग वाईट दिसतं, आणि माणसाचा स्वतःचा दृष्टिकोन जर जगाकडे बघण्याचा चांगला दिसला, चांगला असला तर सारं जग चांगलं दिसतंय. गाव खराब असला पोस्ट खराब दिसते, पोस्ट खराब असली तहसील खराब दिसते, तहसील खराब असली जिल्हा खराब दिसते, जिल्हा जर खराब असला त्याला राज्य खराब दिसते, राज्य खराब असला तर त्याला संपूर्ण देश खराब दिसते. मान्यवर शाहीर साहेब, विचारणा केली होती, सुंदर विचारणा केली होती मी. संताचा पुरावा आहे, त्या पुस्तकाचं नाव आहे ज्ञान प्रकाशिका. मान्यवर शाहीर साहेब, प्रत्येक माणसाचा पुतळा हा बनलेला आहे, हा सप्त धातूचा आहे. त्या धातू सांगितल्या मान्यवर शाहीर साहेब, तर त्या आईच्या किती आणि वडिलाच्या किती सांगितलं. अर्धपट अर्ध्यापर्यंत आलं. हात लावून दाखवा की आईचे कोणते आणि वडिलाचे कोणते. साडे तीन तीन धातू दोघांचेही सांगितलं, बरोबर आहे मान्यवर शाहीर साहेब. पण जे तुम्ही म्हटलं वडिलाचे धातू दिसत नाही आणि त्या धातूचं नाव सांगितलं केस, दात, पित्त, मान्यवर शाहीर साहेब, आणि अर्धा धातू म्हणजे नाक. खरोखर छातीवर हात मांडून सांगा, हे वडिलाचे धातू आहेत? मान्यवर शाहीर साहेब, अहो वडिलाचे धातू कुणालाही दिसत नाही, शरीराच्या बाहेर आहेत नाही, ते शरीराच्या आतमध्ये आहेत. आईचे धातू दिसतात, याचा विचार करा, याचा विचार करायला पाहिजे. प्रश्न विचारला गाण्यामध्ये मान्यवर शाहीर साहेबांना, की एक भाऊ बहिणीला पाहून घरात धसला, भाऊ बहिणीला पाहून घरात धसला आणि घरात धसल्याच्या नंतर तो स्वतःच्या साडी संग फसला. तर ती बहीण कोण, तो भाऊ कोण आणि त्याच्यापासून होणारी जी उत्पत्ती आहे तर ते उत्पत्ती कोण, त्यांचे नाव काय? तर मान्यवर शाहीर साहेब, भक्ती आणि साधना ह्या दोघ्या बहिणी, भक्ती आणि साधना ह्या दोघ्या बहिणी. तर मान्यवर शाहीर साहेब, हा मन जो आहे या मनाचा भाव त्या भक्तीवर जडला, या मनाचा भाव भक्तीवर जडला आणि हा भाव जेव्हा भक्तीवर जडला तर त्या भक्ती संग या भावाचं लग्न लागलं. मन लाजला आणि घरात धसला. हा भाव, मनाचा भाव लाजला आणि घरात धसला. कशासाठी? तर या मानवी जीवनाचा उद्धार करण्यासाठी. मान्यवर शाहीर साहेब, त्या घरात धसल्याच्या नंतर ती भक्तीची जी बहीण होती साधना शक्ती, त्याला साधना करायची होती आणि ते साधना केल्याशिवाय त्याला वाटत होतं की माझा मानवी जीवन सफल होणार नाही, साध्य होणार नाही, ते मानवी जीवन सफल होणार नाही. आणि म्हणून हा साधना करू लागला, साधनेसंग फसला. जोपर्यंत कोणताही व्यक्ती साधना करणार नाही, साधना करणार नाही, तो व्यक्ती त्यागी आणि भोगी योगी बनणार नाही. आणि म्हणून त्या जीवाला, त्या मनाला साधना करायला लागली. साधना शक्ती तिच्या संग फसला, साधना केली आणि त्याच्यापासून उत्पत्ती झाली बोध आणि वैराग्य. हे तुमच्या प्रश्नाचं प्रत्युत्तर. आता राहिलं गाण्याचं तोड. तुम्ही गाणं जे म्हटलं होतं पितामह भीष्मावर, मान्यवर शाहीर साहेब, निम बायल्या हा ताईल्या, गाणं तसं नव्हे मान्यवर शाहीर साहेब, गाणं तसं म्हटलं नाही जात. समल जा नादान गर तूने मुझे छेडा. त्या गाण्याचा सार तुम्हाला सांगतो, ते गाणं तसं नाहीये. संभल जा नादान अगर तूने मुझे छेड़ा, और मैं सीधे को सीधा हूं, नहीं तो तेरे जैसे तेरे को तेरा. एक ही भाव में आ, आ, एक ही भाव में मत बेचना गधा और घोड़ा, और तू तो क्या तेरे जैसे कि मैंने कई बार पल में बिगाड़ा.
विचार करतो मान्यवर शाहीर साहेब, विचार करतो मी स्वतःचा, आणि बोलायला गेलो तर इकडूनही फसेन, नाही बोललो तर तिकडूनही फसेन. या दोन्ही गोष्टीचा मला विचार करावा लागते. समजलं? अर्धे घडे असला तर ते झलक घेतात. आणि म्हणून मान्यवर शाहीर साहेब, शाहीर साहेब, तुमची बोलण्याची परिभाषा सर के बाल उखाड़ नहीं सकता, तर मी तुमच्या डोक्यावरचे केस उपडासाठी आलो इथे. शेर घास नहीं खाता, शिकार नहीं मिली तो, हेही गोष्ट सत्य आहे. शेराला, वाघाला, सिंहाला शिकार जर मिळाली नाही तर सिंह किंवा वाघ माय बापो घास कधी खात नाही, पण त्याच्यावर वेळ येते घास खाण्याची. जेव्हा शिकार मिळते ना, अपचन होण्याची जेव्हा वेळ येते तर त्याला एक दोन तरी डाकरे खायला लागतात. ती वेळ कुत्र्यावरही येते, ती वेळ कुत्र्यावर येते. हम भी जानते हैं शेर घास नहीं खाता, ये सिद्धांत की बात सच्ची है. मर्द औलाद जन्म दे, मर्दानगी कितनी अच्छी है. मान्यवर शाहीर साहेब, वाघमारे जी, शेर घास नहीं खाता, सबने सुना है कानों से कई बार. कौन कहेगा शेर को शेर, वो पगला पीछे से करता है वार. वाघानं सिंहानं कोण्या वाघानं कोण्या प्राण्यावर समोरून हल्ला केला का? हा? त्याला शेर म्हटलं जाईल? तो कोण्या प्राण्यावर समोरून हल्ला करतच नाही. कौन कहेगा शेर को शेर? अरे जो पीछे से करता है वार, पीछे से वार करने वाला शेर नहीं है. वाघमारे जी, माँ कसम, हमें एक बार वो शेर छूकर देखे फिर वो शेर की खैर नहीं है. साहेब, प्रसंग कितीही कठीण जरी आला तर धैर्यानं सामना करतो.
अरे वा वा वा,
प्रसंग किती कठीण जरी आला धैर्यानं सामना करतो.
अरे वा,
आणि मी कुणाच्या बापाला कधी भेट नाही.
क्या बात है.
डोक्यात नशा असते माणुसकीच्या धर्माची, ताटाच्या खाली जेवत नाही. मान्यवर शाहीर साहेब, प्रसंग किती जर कठीण आला धैर्यानं सामना करतो, कुणाच्या बापाला भेट नाही. या डोक्यात नशा असते माणुसकीच्या धर्माची, ताटाच्या खाली जेवत नाही. कदर करतो या इज्जत झाकणाऱ्या कपड्याची, पण हा मरल्यानंतर याला निरम्यानं चांगला धुतल्याशिवाय ठेवत नाही.
नाही.
खुद को ज्ञानी समझने वाले वो नादान होते हैं.
अरे वा,
खुद को ज्ञानी समझने वाले वो नादान होते हैं, और जिन्हें ज्ञान ना हो खुद का वो तुम्हारे जैसे जल्दी ताव में आ जाते। टक्कर है ज्ञान की मैं तमीज से गाऊंगा, टक्कर है ज्ञान की मैं तमीज से गाऊंगा। शाहिर साहेब वाघमारे जी आज आपसे कुछ सीख कर ही जाऊंगा. जुल्म किसी पे करता नहीं, जुल्म सहना मेरा काम है. जुल्म किसी पे करता नहीं, जुल्म सहना मेरा काम है. अजमा कर तो देखो मान्यवर शाहीर साहेब, राजहंस मेरा नाम है. पंजाब, हरियाणा, ओडिसा, काठमांडू कुठे आहे? तुम्हाला काय थायलंड माहित आहे?
माहित आहे. कायची थायलंड वा?
हा गेला होता का थायलंडले?
गेला असन.
पंजाब, हरियाणा, ओडिसा, काठमांडू कुठे आहे?
थायलंडले.
तुम्हाला थायलंड माहित आहे? प्रश्नाचं प्रतिउत्तर कसं द्यावं? हो मान्यवर शाहीर साहेब, अठराशे सत्तावन्न ला झालेला बंड, अठराशे सत्तावन्न ला झालेला जो युद्ध, तो बंड माहित आहे? फक्त तुम्हाला तुमच्या आतमधला घमंड माहित आहे. दुय्यम कशाला म्हणतात त्याचा तंटा माहित आहे?
नाही.
प्रश्नाचं प्रतिउत्तर कसं द्यावं याचा काही फंटा माहित आहे?
नाही.
शाळेच्या मुलांना मधली शेवटची सुट्टी काय वाजवल्या नव्हतं घंटा माहित आहे?
कायचा घंटा वा?
गड्याचा, मंदिराचा त्याचे नादे सांगा लागेल का?
बाप्पा सांगा ना.
अरे तोच घंटा नाही, प्रत्येकाच्या शरीरामध्ये घंटा आहे आणि चोवीस तास ठोके देतो, एकवीस हजार सहाशे ठोके होतात आणि म्हणून या माणसाच्या शरीराची हालचाल होते.
होय होय होय.
तेही सांगा लागेल का?
सांगा ना.
जब तुझको याद आएगी तो आना मेरे मकान,
आऊंगी आऊंगी मैं आऊंगी मकान पे.
जब तुझको याद आएगी तो आना मेरे मकान पर, दुख दर्द की दवा मिलती है ये मेरे दुकान पर.
हाँ, ऐसा
कोई भूल नहीं सकता मेरा रोड पे मकान है, कोई भूल नहीं सकता मेरा रोड पे मकान है.
सही बात है.
और जहाँ ज्ञान की दवा मिलती वो शाहिर राजहंस की दुकान है.
ऐसा दुकान है.
और इसलिए मेरा कहना है, आधे में लवलीन बना थुकलो तो हजार से मग म्हणाले थुक्यापासून शहर तयार होतात का?
क्या? हाँ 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 हाँ
आधे में लवलीन बना पूरा कहाँ से हो पाएगा? झूठ को भजने वाला झुटाई में रह जाएगा, अभिमान करने वालों पर वो बहुत बुरा वक्त आएगा.
हम्म
और तूने पेड़ लगाया इमली का तो आम कहाँ से खाएगा?
आएगा.
विज्ञानाचा युग आहे, रासायनिक प्रक्रियेची गरज आहे. मान्यवर शाहीर साहेब, ज्या प्र-, प्रकारची कलम लावली त्या पद्धतीचे फळ खायला भेटतात. आता म्हणाल ज्या प्रकारची कलम लावली त्या पद्धतीचे फळ खायला भेटतात, म्हणून चण्याच्या झाडालाही कलम लावतो म्हणाल तर साध्य होईल का?
हम्म नाही नाही
अ? चिचेच्या झाडं लावाल ना आंबे भेटतील खायला?
नाही.
चिचुरे चिरपकरा, चिचुरे चिचुरे वारे शाहीर, याला म्हणतात शाहीर. समवादानी तयार ना पतोल के कंडा कडी दस पिके रात बोल के.
एका कुटी काला जिंदगी न बोलनो यारा लुटा देन मजवा दिल खोल के लुटा गतीन पग बलिए बंद पंगर गट्टी टिकी खोल के लुटा गतीन पग बलिए बंद पंगर गट्टी टिकी खोल के। ओ मान्यवर शाहीर साहेब, पटक दूंगा नीचे तो उठने नहीं दूंगा। कुश्ती लड़ने के पहले जरा डाव करना सीख ले, वार ज्ञान का करके मेरे हुनर को रोक ले। गलत कभी बोलता नहीं, कहना मेरा आसान है।
हाँ,
तू क्या आजमाएगा मेरे शहरी को, अभी तो तू नाशान है।
न्यासाने
पुष्कळ से थकून गेले आणि हा कलंगीचा कडक रँकोट आला. गेले उन्हाळे पावसाळे एक दोन तास चरणारी करल चरणारी रँकोट.
रँकोट चरण करण.
बोलल्यानं काही होत नाही, अंगाने करून पाय.
हा हा हा
तुझी करणी तूच भरशील, काय करतील तुझे बाप माय. इकडे तिकडे भटकू नको, सीमेवर उभा राय. आणि पडला जर दणका या ज्ञानाचा तर मग म्हणशील मेलो माय. मान्यवर शाहीर साहेब, शाहीर साहेब, मैं किसी के झूठे वार आज तक सीने पे झेला नहीं.
नहीं हूँ.
मान्यवर शाहीर साहेब, किसी के झूठे वार आज तक सीने पे झेला नहीं हूं. और इसलिए पिछली बार कहा था, पिछली राउंड में, वस्ताद मेरा स्वर्गीय कवि मदन मस्ताना है, स्वर्गीय चिदू भोयर है, और मेरे बाप को जो समझ नहीं सकता तो मेरे सामने उसकी क्या खैर. मारने की बात, मारने की बात, अरे निशाना मेरा पहले मिटा के देख ले, दम है तुझ में तो मेरा पहले उठा के देख ले.
हाँ सही बात है. काय का जनाचा
जनाजा मारने की बात करता है, तू मारना चाहता है, मेरे को मारेगा, मेरे को मारेगा. अगर मेरी मौत तेरे हाथ से होगी तो मैं मर सकता हूं. मारने के बाद में तुझे मैं पहला काम करना होगा, मेरा उठाना होगा जनाजा.
ऐसा
निशाना मेरा मिटा के देख ले, दम है तुझ में तो मेरा पहले उठा के देख ले. कितना है पानी तुझ में मैं खुद के नजरों से पालूंगा, कितना है पानी तुझ में मैं खुद के नजरों से पालूंगा. ज्यादा गर्म मत करना, नहीं तो तुझे नीचे पटक डालूंगा.
पटक डालूंगा.
ऊपर उठने न देने की बात करते हो? प्रत्येक प्रश्नाचा प्रत्येक शेरशाहीचं उत्तर दिलं नाही तर हे काढून चाललं जाईल. हा, दुसऱ्या वनात चालला, तुझी वय किती आहे, तुझी वय किती आहे याचा विचार कर ना. माझी वय किती आहे? बकऱ्यासारखं बोंबलते भे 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 भे.
मुझे वीरता का है ज्ञान. हे गाणं असं होय, मैं किस पे चलाऊं बाण, अगर मैंने चलाया बाण घट जाएगी मेरी शान. हटा हिजड़े को हटा, होगी वीरता की पहचान. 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 प्रश्न केव्हा उद्भवला मान्यवर शाहीर साहेब? युद्धामध्ये पितामह भीष्मानं अंबा अंबालिकाला जिंकून आणलं. हा, त्यांचं म्हणणं होतं, तू जिंकून आणलं आम्हाला, आमचं जीवन असफल होणार नाही, आम्हाला सहाऱ्याची गरज आहे, आमच्या संग आम्हाला जिंकून आणलं तर तुला लग्न करावं लागेल, तुला आमच्या संग लग्न करावं लागेल. पण यानं प्रतिज्ञा केली होती, हा बाल ब्रह्मचारी होता, गंगेचा पुत्र पितामह भीष्म, यानं प्रतिज्ञा केली होती मी लग्न करणार नाही. धनुर्विद्या ग्रहण केली तेव्हा एक प्रतिज्ञा केली होती की जो माणसातही नाही आणि जो स्त्रीमध्येही नाही त्याच्यावर मी धनुष्य उचलणार नाही, ही प्रतिज्ञा केली होती. मान्यवर शाहीर साहेब, ही प्रतिज्ञा फक्त श्रीकृष्ण भगवंताला माहीत होती आणि म्हणून तो सेनापती होता, त्या सेनापतीचा नायनाट केल्याशिवाय, कौरवाचा सेनापती त्याचा नायनाट केल्याशिवाय अर्जुन सर्वश्रेष्ठ धनुर्धर समजल्या जाणार नाही, हे श्रीकृष्णाला त्याची जाण होती. अर्जुनाची ताकद नाही आणि म्हणून त्या अंबा अंबालिकानं त्या पितामह भीष्माचा प्रतिशोध घेण्याकरता समोर शिखंडीच्या रूपात आल्या, शिखंडीचा अवतार घेतलं. मान्यवर शाहीर साहेब, ते श्रीकृष्णाला माहीत होतं की हा अंबा अंबालिकाचा अवतार आहे. लग्न न केल्यामुळे त्यांची अपेक्षा इच्छा अपुरी राहिली. त्यांचा श्राप होता की आम्ही तुझ्या संग बदला घेतल्याशिवाय ठेवणार नाही. तो बदला घेण्यासाठी हा शिखंडी तयार झाला, म्हणून शिखंडीला घेऊन आला. पितामह भीष्माला मारण्याकरता तो अर्जुन आणि श्रीकृष्ण भगवंत तर पितामह भीष्म का म्हणते? मान्यवर शाहीर साहेब, अगर कोई हमें चीर कर रख दे, हमें अगर कोई चीर कर रख दे, इतना तो किसी में जोर नहीं है.
नहीं है.
कोई हमें परास्त कर सके इतने हम कमजोर नहीं है.
नहीं है.
आए हैं कफन बांध कर तो रंग से रंग मिला देंगे.
अरे वाह.
वक्त आ गया, अगर वक्त आ गया तो हम तुम्हें त्रिवेणी का पानी पिला देंगे. मान्यवर शाहीर साहेब.